नमस्कार. शिवाजी विद्यापीठाच्या दूरशिक्षण आणि ऑनलाईन शिक्षण केंद्राद्वारे MA भाग 2 इतिहास या विषयासाठी प्रवेशित झालेल्या विद्यार्थ्यांचं मी स्वागत करतो. मी Dr. Muphid Mujawar, दूरशिक्षण आणि ऑनलाईन शिक्षण केंद्र, शिवाजी विद्यापीठ येथे इतिहासाचा प्राध्यापक आहे. आपण सर्वांचं स्वागत. आपण सर्वजण MA इतिहास भाग 1 चा आपला अभ्यासक्रम संपून भाग 2 साठी यावर्षी 2024-25 या शैक्षणिक वर्षामध्ये प्रवेशित झाला आहात. यावेळी आपण ॲडमिशन फॉर्म भरलेला आहे आणि त्याची फी भरलेली होती आणि आता आपल्याला आपला सेमिस्टर 3चा एक्झाम फॉर्म भरायचा आहे. त्यासोबतच ज्या विद्यार्थ्यांचे MA भाग 1 मधले सेमिस्टर 1 किंवा सेमिस्टर 2 यातले काही विषय राहिलेले असतील तर त्या विद्यार्थ्यांना देखील या एक्झाम फॉर्म सोबत आपले राहिलेल्या म्हणजे रिपीटर विषयाच्या एक्झाम फॉर्म्सचे देखील भरता येतील, त्यांनी त्याची फी देखील भरता येईल. तर त्यामुळे आपल्या सर्वांना हा सेमिस्टर 3चा एक्झाम फॉर्म भरणं आवश्यक आहे आणि सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर हा एक्झाम फॉर्म भरायचा आहे आणि त्याची फी भरायची आहे. मी परत एकदा सांगू इच्छितो की आपण ज्यावेळी प्रवेश घेतला होता त्यावेळी आपण फक्त ॲडमिशन आणि पुस्तकांची फी यावेळी घेतलेली होती आणि एक्झाम फॉर्म जे आहे सेमिस्टर 3चा एक्झाम फॉर्म जे आहे तो फॉर्म आपल्याला आता भरून त्या एक्झामची फी सेमिस्टर 3च्या एक्झामची फी आता आपल्याला भरायची आहे. तर आपण पाहूयात की कशा पद्धतीनं हा एक्झाम फॉर्म आपल्याला भरायचा आहे. त्याची प्रोसिजर मी तुम्हाला दाखवेन. आपला जो ॲडमिशनसाठी आपल्याला जो लॉग इन ID आणि पासवर्ड दिलेला होता, लॉग इन ID होता, जो आपला ईमेल ID, त्यालाच आपण युजर ID किंवा लॉग इन ID म्हणून वापरतो, त्याचा आपल्याला वापर करायचा आहे. त्यासाठी बनवलेला पासवर्ड जो होता तोच आपल्याला वापरायचा आहे आणि ज्या लिंकवरून आपण ॲडमिशन घेतलेलं होतं त्याच लिंकवरनं आपण हा एक्झाम फॉर्म देखील भरणार आहोत. तर आपल्या ग्रुपमध्ये तुम्हाला दिसेल की जिथं मी ॲडमिशनसाठीची नोटिफिकेशन टाकलेलं होतं तिथंच आपल्याला तो एक्झाम फॉर्मची लिंक आपल्याला मिळेल. तर त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपली जी वेबसाईट आहे तिथं आपण जातो.
तर लिंकवर जाऊन आपण या स्टुडंट रजिस्ट्रेशन पोर्टल जे आहे, ज्यावेळी आपण ॲडमिशन भरताना जो पोर्टलचा वापर केला होता त्या पोर्टलवर आपण येऊ आणि तिथं ईमेल ID आणि पासवर्ड टाकून आपल्याला ॲडमिशनची प्रोसेस पूर्ण करायची आहे. आपले जे सहकारी, आपले विद्यार्थी मित्र, त्यांचा एक ईमेल ID मी घेतलेला आहे. तुमच्या डेमोसाठी त्यांनी आपल्याला हा ईमेल ID दिलेला होता, तो आपण वापरून त्या माध्यमातून हा डेमो व्हिडिओ बनवत आहोत. तर या पद्धतीनं आपल्याला ईमेल ID आणि पासवर्ड टाकायचा आहे. इथं कॅपचा नावाचा एक काही कोड विचारलेला असतो, जिथं शेजारी दिसतो तोच कोड तिथं टाकून लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर तुमचा हा डॅशबोर्ड जो आहे तो आपल्याला उघडून दिसेल आणि या डॅशबोर्डमध्ये आपल्याला दिसेल, आता आपण सर्वजण या डॅशबोर्डला पण आलेलो आहोत. आपण इथे येऊन आपला जे ॲडमिशन फॉर्म आहे, enrolment for second and third year इथे केलेला होता, त्याच्याच खाली आता एक्झाम फॉर्म नावाचा जो ऑप्शन आहे त्याच्यावर येऊन क्लिक करायचं आहे. एक्झाम फॉर्मवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा एक्झाम फॉर्मचं म्हणजे माहिती दिसेल. तिथे लिहिलेलं आहे, after confirm your exam form you have to pay your exam fee button available in your fees menu. तुमच्या परीक्षा फॉर्मची पुष्टी केल्यानंतर तुम्ही एक्झाम परीक्षा फी भरावी लागेल, ती फी बटन मेनूमध्ये उपलब्ध आहे. ठीक आहे, तर आता आपल्याला पहिल्यांदा काय करायचं आहे की इथे येऊन आपले विषय निवडायचे आहेत. इथं पेनासारखं जे दिसतं आहे टॅब, त्याच्यावर क्लिक करायचं आणि तुमच्या इथे विषय दिसतील. हां, जसं मी तुम्हाला आधी पण कल्पना दिलेली आहे की यावर्षी आपल्याला एक प्रोजेक्ट पण आहे, तर तो रिसर्च प्रोजेक्ट इथं खाली तुम्हाला दिसेल आणि काही चार कंपल्सरीचे विषय आहेत ते तुम्हाला वरती त्यांची नावं आपल्याला दिसतील आणि एक जो आहे त्याच्यावर टिकमार्क केलेलं नाही, त्याच्यावर तुम्हाला टिक करावं लागेल. तर हा ऑप्शनलचा विषय आहे, concept method of local history, तर त्याच्यावर तुम्हाला टिक करायची आहे. असे टिक केल्यानंतर ते ब्ल्यू झाल्यानंतर सेव्हवर क्लिक करायचं. सेव्ह केल्यानंतर तुमचे हे विषय जे आहेत ते सेव्ह होऊन जातात. तर सेव्ह करण्यासाठी आपण या सेव्ह बटनवर क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला विचारेल, are you sure to save subject, तर तुम्ही ओके म्हणायचं आहे. ओके म्हटल्यानंतर ते विषय जे आहेत ते सेव्ह होऊन जातील. आता सेव्ह झाल्यानंतर त्याला कन्फर्म करणं आवश्यक आहे. त्यावेळी आता तुम्हाला दिसेल की इथे confirm, click here to confirm your exam form असा प्रश्न तुम्हाला इथं दिसेल. तर इथं येऊन तुम्ही मग click here to confirm your exam form याच्यावर क्लिक करू शकता. आता समजा एखादे काही विद्यार्थ्यांचं सेमिस्टर 1 किंवा सेमिस्टर 2 यातला काही बॅकलॉगचा विषय असेल किंवा मागच्या वर्षीचा काही पेपर त्यांचा राहिलेला असेल, तर त्या विद्यार्थ्यांना इथंच म्हणजे ज्यावेळी आपण फॉर्म सेव्ह केला ना त्याच्या आधीच त्यांना सेमिस्टर 1 किंवा 2 जो काही ॲप्लिकेबल आहे त्याचं पण या पद्धतीनं पेपरचं माहिती येईल. तर ती पण त्यांनी एकदा बघून कन्फर्म करायची आणि सेव्ह करायची. तर अशा पद्धतीने तुम्ही हा एक्झाम फॉर्म इथं येऊन click here confirm your exam form असं करायचं आहे आणि सेव्ह करायचं, कन्फर्म करायचं आहे.
कन्फर्म केल्यानंतर तुम्हाला पुन्हा विचारेल, are you sure to save form? असं म्हटल्यावर आपण ओकेवर क्लिक करायचं आणि आपला फॉर्म कन्फर्म करायचा. म्हणजे एक्झाम फॉर्म कन्फर्म सक्सेसफुली असा मेसेज तुम्हाला दिसेल. तसं झाल्यानंतर ओकेवर क्लिक करायचं. हे केल्यानंतर आपल्याला असं लक्षात येईल की फीजमध्ये गेलो की मग इथं आपली एक्झाम फी जी आहे ती आपल्याला इथे दिसेल. आता इथे तुम्हाला 1020 अशी एक्झाम फी तुम्हाला इथे दिसेल. एका सेमिस्टरला एक्झाम फी साधारण जर पेपर असतील, थेरीचे पेपर असतात त्याच्यासाठी 680 रुपये फी आहे आणि रिसर्च प्रोजेक्ट किंवा एखादा प्रॅक्टिकल असेल तर त्यासाठी 50% अधिक फी असते. त्यामुळे 680 अधिक 340 असं मिळून 1200 असा अशी ही फी इथं कॅल्क्युलेट होऊन आलेली आहे. आता ज्या विद्यार्थ्यांचे मागचे विषय राहिलेले आहेत, सेमिस्टर 1 आणि सेमिस्टर 2 चे विषय राहिलेले आहेत, तर त्या विद्यार्थ्यांना त्यांचे जे त्यावेळचे विषय आहेत, किती विषय राहिलेले आहेत त्या विषयाच्या संख्येनुसार एक्झाम फी ऑटोमॅटिकली कॅल्क्युलेट होऊन येईल. तर त्या हिशोबानं त्यांना ते एक्झाम फी भरायची आहे. ज्या विषयांचे पूर्ण सगळे, ज्या विद्यार्थ्यांचे MA part 1 चे सगळे विषय क्लिअर आहेत आणि फक्त सेमिस्टर 3चा त्यांना फॉर्म भरायचा आहे, म्हणजे फ्रेश विद्यार्थी म्हणून आपल्या ऍडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्यांनी सेकंड इयरला, तर त्यांना मात्र 1020 रुपये अशी फी भरायची आहे. तर त्या फीसाठी मग पे फी ऑनलाईनवर क्लिक करून आपण ज्या पद्धतीनं UPI IDच्या माध्यमातून ही फी भरत होतो त्याच पद्धतीने ही फी भरायची आहे. त्यानंतर फी भरल्यानंतर काय होतं की रिपोर्ट्समध्ये जायचं. फी भरल्यावर तुम्हाला फीची पावती डाउनलोड करता येईल. जिथं आपण बघतो की इथं फी रिसिप्ट जी आहे, इथं ही जी रिसिप्ट लाल रंगात दिसते तो टॅब ग्रीन कलरचा होऊन जाईल आणि तिथून तुम्हाला फी रिसिप्ट डाउनलोड करता येईल. त्यानंतर रिपोर्ट्सवर जाऊन तुम्हाला तिथून एक्झाम फॉर्म तुमचा डाउनलोड करता येईल. तर अशा पद्धतीनं हा तुम्हाला एक्झाम फॉर्म डाउनलोड करायचा आहे आणि इथून फी डाउनलोड करायची आहे. ही फी डाउनलोड केल्यानंतर, फीची पावती डाउनलोड केल्यानंतर आणि एक्झाम फॉर्म डाउनलोड केल्यानंतर एक्झाम फॉर्म आणि फीची पावती आणि जोडला असल्यास आपला सेकंड इयर आणि फर्स्ट इयरचा निकाल हा घेऊन आपल्या अभ्यास केंद्रामध्ये त्याची प्रिंट जमा करावी. असं केल्यानंतर तुमच्याकडून एक्झाम फीची प्रोसेस जी आहे, एक्झाम फॉर्मची सेमिस्टर 3 साठीच्या एक्झाम फॉर्मची प्रोसेस जी आहे अशा पद्धतीनं पूर्ण केली जाईल. जाता जाता अजून एक सांगतो की आता जे आपली नवीन व्यवस्था, ही जी ऑनलाईन व्यवस्था आहे त्याच्यामध्ये आपण ऍडमिशन फॉर्म भरतो आणि मग एक्झाम फॉर्म नंतर भरतो. त्याच पद्धतीने आता तुम्ही सेमिस्टर 3चा एक्झाम फॉर्म भरताय, नंतर आपल्याला ज्यावेळी सेमिस्टर 4च्या आधी सेमिस्टर 4चा एक्झाम फॉर्म आपल्याला भरावा लागेल. तर त्यावेळीच्या सूचना त्यावेळी देण्यात येतील, फक्त तुम्हाला कल्पना असावी म्हणून आता मी त्याबद्दल तुम्हाला माहिती दिलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही ही जी काही प्रोसेस मी तुम्हाला सांगितली ती लवकरात लवकर पूर्ण करा आणि आपला एक्झाम फॉर्म भरायचा, फी भरायची. फॉर्म आणि फीची प्रिंट काढून एका रिझल्ट सोबत आपल्या अभ्यास केंद्रामध्ये जमा करा. तर तुम्हाला काही अडचणी येत असतील तर त्यासाठी आपण ऑनलाईन कॉन्टॅक्ट सिस्टम घेणार आहोत. ऑनलाईन सत्र घेऊ. ज्या विद्यार्थ्यांना परीक्षा फॉर्म भरताना प्रॉब्लेम येतो त्यांच्यासाठी, त्यावेळी तुम्ही तुमच्या शंका किंवा अडचणी असतील त्या विचारू शकता. साधारणपणे दुपारी आपण त्याचं आयोजन करू. त्याची वेळ आणि लिंक जी आहे त्या मीटिंगची, ऑनलाईन मीटिंगची, मी तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमधून तुम्हाला देईन. धन्यवाद.